माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला. तो तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आणि तुमची कसे आता पेशंट?
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिला नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो.
सिरियस आहे असं.
अ,
काहीच नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
नाही, लग्न नाही झालं अजून. लग्न नाही झालं.
बरं, कशासाठी गेला?
हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ ना पुढे.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळ.
बुद्धभूमी जवळपास.
तुम्हाला कसं कळालं?
रस्ता क्रॉस करत होता आणि अचानक.
निरोप आला होता.
एक एक कसं कळालं?
गावातून फोन आला आम्हाला, तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं.
हं.
तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला, तुम्ही कोण आहे असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां.
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही आहे. मग त्यांचे भाऊ वगैरे मामा वगैरे आले दवाखान्यात.
ताई, काय नाव?